मुंबईत घर घेणं हे प्रत्येकाचंच एक स्वप्न असतं. मुंबई या स्वप्ननगरीत अनेक आपली स्वप्ने पूर्ण करायला येतात आणि त्यांची ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते जीवापाड मेहनत देखील घेतात. अशीच मेहनत घेऊन एका मराठी कलाकाराने आपलं मुंबईत स्वतःचं नवीन घर उभं केलं आहे. हा मराठी अभिनेता म्हणजे Kapil Honrao. स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. नुकताच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी मालिकेतील कपिलची भूमिका आजही अनेकांच्या लक्षात आहे. याच कपिलने मुंबईत स्वतःचं हक्काचं नवीन घर घेतलं आहे. कपिलने या नवीन घराबद्दल सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे आणि या पोस्टमधून त्याने आपल्या नवीन घराच्या भावना देखील व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये त्याने असं म्हटलं आहे की मुंबईत स्वतःचं घर घेणं आणि तेही अंधेरीसारख्या ठिकाणी, 4 कपडे, एक छोटीशी बॅग आणि खिशात 1500 रुपये घेऊन गावाकडून अभिनयाचं स्वप्न घेऊन येणाऱ्या माझ्यासारख्या मुलासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मुंबईत आलो तेव्हा भांडूपला 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहताना जीव गुदमरल्यासारखा व्हायचा. कुठे आलो आहोत आपण असं वाटायचं. फिल्ममध्ये जशी मुंबई पाहतो तशी नाही. कुठे राहत आहोत आपण? ऑडिशनसाठी अंधेरीला जायचो तेव्हा मोठमोठ्या इमारती पाहिल्या की वाटायचं यार ही खरी मुंबई. यापुढे त्यानं असं म्हटलं आहे की इथे घर असलं पाहिजे. ऑडिशन झालं की मित्रांबरोबर फिरताना उगाच बोलायचो, इथे घर घेईन मी, तिथे तू घे. पण त्यावेळी ते फक्त दिवसा स्वप्न असायचं. ही मुंबई तुम्हाला लगेच आपलंसं नाही करत, खूप परीक्षा घेते. खूप वेळा ही मुंबई सोडून घरी परत जावंसं वाटायचं, पण माझ्याबरोबर कायम एक खंबीर मुलगी होती अगदी सुरुवातीपासून. आज या मुंबईत आणि इंडस्ट्रीमध्ये मी फक्त आणि फक्त तिच्या सोबतीमुळेच आहे आणि हे घरसुद्धा तिच्या सोबतीशिवाय शक्य झालं नसतं. पैसे आले की उधळपट्टी करणारा मी, पण एक एक रुपया जपून ठेवायची अक्कल तिने दिली. यापुढे त्याने असं म्हटलं आहे की रेणू, आज मला खूप आनंद होत आहे की तुला मी हे घर गिफ्ट बनवून देत आहे. हे माझं नाही तर तुझं घर आहे आणि या फाटक्या मुलाचा हात ज्या विश्वासाने तू धरलास, आईवडिलांच्या विरोधात जाऊन तू माझ्याशी लग्न केलंस, त्याच मुलाने लग्नानंतर 5 वर्षात इतक्या कमी वयात करोडोंचं घर घेतलं आहे. तू नेहमी बोलतेस, आप खुद पे विश्वास करो, आप कर लोगे. आज मला खूप आनंद होत आहे की तुझा विश्वास मी सार्थ ठरवला. प्रेम खूप करतो, अशीच कायम माझ्याबरोबर राहा. दरम्यान कपिलने शेअर केलेल्या या व्हिडिओखाली अनेकांनी त्याला अभिनंदन असे म्हटलं आहे. तसंच त्याला नवीन घरानिमित्त शुभेच्छाही दिल्या आहेत. तुम्हाला सुख म्हणजे नक्की काय मालिकेतील कपिल याची भूमिका आवडायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.